पायाला लागलं याच्यामुळे इथं थांबलोय. मावशी म्हणले इथून लवकर लवकर निघ म्हणले, इथं बसू नको म्हणले, आगे जाऊ. हे बघा पाय एकदम दुखत आहे. हम्म. चला काही पवनचक्क्यात आणि ते दिसायला पण एवढ्या भारी वाटत आहे मित्रांनो, खरंच खूप छान दिसत आहेत ते मस्तपैकी. तर किती मोठ्या पवनचक्की इथं बघू शकता तुम्ही, खूप जास्त प्रमाणात मोठे मोठे डोंगर आहेत सर्व साईडने आणि नारळाची बाग या साईडने. एक नंबर मित्रांनो, लोकेशन खूप भारी. त्याला कुणाला ना एक लोकेशन पाठवलं होतं की त्या लोकेशनवरती जा, तिथं तुला राहायला जागा भेटेल. तर आपण बघू शकतो आता सिटीमध्ये आलो आणि एक तीन किलोमीटरच्या अंतरावरती जागा आहे की तिथं आपल्याला थांबायचं म्हणून आज. तर बघू आता.
अरे माझे मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, ऑल इंडिया सायकल राईडमध्ये. तर मित्रांनो, आपलं टेंट आणि रात्री आपला मुक्काम असा एका मंदिरावरती होता आणि पुजारीजी म्हणले लवकर आवर म्हणले, आम्हाला पुन्हा मंदिराची साफसफाई करायची. म्हणलं काही विषय नाही, आवरतो म्हणलं बस पाच ते दहा मिनटं. आणि रात्री इथं कोणीच नव्हतं मित्रांनो. आता पुजारीजी आले आणि पटापट टेंट आवरतो, कारण की त्यांनी हे बघू शकता सगळ्या ठिकाणी पाणी शिपलं. चला पटकन आवरतो आणि सायकलवर सामान पॅक करतो आणि निघतो इथून. कन्याकुमारी एक एकशे वीस किलोमीटर आहे मित्रांनो.
म्हणलं की एक प्लेट वडा द्या, तर ते म्हणले इकडे एक प्लेट नाही आहे, तिकडे एक दोन तीन असे काहीतरी येतात. तर क्या बोलते, महाराष्ट्र से all India cycle ride कर रहा हूँ.
மகாராஷ்டிரால இருந்து.
हाँ, all India cycle ride. आठ हजार किलोमीटर साइकिल चला चुका हूँ अभी तक, पूरा नेपाल कवर कर लिया.
சமையல் கடை வாங்க.
ओके, वडा वडा हां.
கேமரா எடுக்க பாரு, கடையை கடையை கேமரா எடுக்க பாரு, எப்படி டீ குடிக்க பாரு.
तर चला मित्रांनो, आता इथं वडा घेतो आणि चहा पितो. पायाला लागला याच्यामुळे इथं थांबलोय. मावशी म्हणले इथून लवकर लवकर निघ म्हणले, इथं बसू नको म्हणले, आगे जाऊ.
हां, कॅमेरा चालू केला म्हणून ते काही म्हणले नाही आता. आणि पायाला गेलाय त्याच्यामुळे थांबलो होतो. बघू शकतो पाय. तर थोडा वेळ बसतो आणि निघतो इथून. यायला प्रॉब्लेम होऊ राहिली, इथून बसलो होतो. चला जाऊया. छान चाललो होतो आणि विषय झाला इथे सायकलची चेन पडली. ज जशी चेन सटकली तसा सायकल येऊन पडत होतो, पण पडलो नाही, पण पायाला खूप जोरात लागलं आहे, बघू शकता. जाऊ द्या, काही विषय नाही. आता लागलं तर आपण त्याला काही करू शकत नाही. पण मेन विषय असा झाला की बूट पण प्रॉपर घालला नव्हता. बूट जर घालला असता लागला नसता. कदा कदाचित दुसरं काही वयाचं असेल म्हणून तो बूट बरोबर पायात घालला नाही गेला. जर असा पाय घासला तर पाय पण मुडला असता जर बूट घालला असता तर. जाऊ द्या, जे वयाचं आहे ते नाही झालं. तर मेन विषय आपल्याला सायकलची चेन चेंज करायची. चेन सगळ्यात लवकर चेंज करायची. आता आता वाट नाही पाहिजे चेनची. जरी चेन भेटली तरी चेन चेंज करून टाकायची, कारण की खूप वाईट परिस्थितीत पडता पडता वाचलो. तर चला जातो आता समोर आणि पहिले चेंज करू चेंज करू बाकी नंतर पाहू सगळं काय आहे ते. लय डेंजर काम, कारण की सोपं नाही आहे एवढं हे करणं. जिथं थांबलो तिथून कमी जास्त वीस ते पंचवीस किलोमीटर पुढे आलो असेल, हे असं झालं. आणि इथून नव्वद किलोमीटर अंतरा काढायचा आहे अजून. हे बघा, पाय एकदम दुखत आहे. तर चला काही नाही, जाऊ समोर आणि एखाद्या ठिकाणी काही जागा पाहू आणि तरी बसू अजून अर्धा एक घंटा. गाडी बसायला आजीबाई नाही म्हणतात, समोर जाऊया. तर भावांनो आता आपण तिरुनेलवेली या गावामध्ये आहे, म्हणजे गावामध्ये नाही सिटीमध्ये, तर खूप मोठी सिटी आहे. तर आपण इथून खालून चाललो हायवेच्या, हायवेवरून चालला, आपण खालून सर्व्हिस लाईनने चाललो आणि पायाला लागलो त्याच्यामुळे बूट आहे ना काढून ठेवला. आणि समोर बघू शकता असा रस्ता. आपण त्या सिटीमध्ये आणि इथं रस्ता पहा किती डेंजर आहे. घाम लई येऊ राहिला कारण की ऊन जास्त तपू राहिलं. हे पहा रस्ता असा जाऊन आणि ते तिकडून ते हे काटेला आहे पहाड कट करून तिथून रस्ता खाली जायला मित्रांनो. एक अशी अलगच हे की हा रस्ता किती डेंजर आहे पाहूनच तर असं वेगळंच वाटत आहे. आणि असे रस्ते फक्त आणि फक्त मी आतापर्यंत पिक्चरामध्ये पाहिले होते, आता रिअलमध्ये असे रस्ते पाहू राहिलो. हे बघ रस्ता सगळा तिकडूनही गेला तसा वर. चला भावांनो जाऊया आता मस्तपैकी या रस्त्यावर. हे बघू शकता सगळं पहाड कट करून आणि असा रोड बनवला आहे जो की पहाडाच्या मधातून आहे, बघू शकता. आता आपण दोन्ही पहाडाच्या मधात आहे, कट केलेला आहे पहाड आणि त्या मधातून चाललो.
तर मित्रांनो आता थोड्या वेळा अगोदर आपल्या सचिन भाऊचा फोन आला होता. सचिन भाऊ म्हणले की माझे मित्र, जसं की सचिन भाऊचे मित्र हे सागर भाऊ, ते आपल्या इथं सी आर पी एफमध्ये मोठ्या पोस्टवर आहेत, जे की इथं समोर एक गाव सांगलं त्यांनी, वेरुलही काहीतरी असं गाव आहे, तिथं म्हणले की तिथं आल्यावर ते मला कॉल कर आणि मी तुला येतो तसं भेटायला. तर मित्रांनो खरंच असं एक एक सामान्य कुटुंबातला मुलगा एवढ्या दूर आला आणि ओळख म्हणजे सचिन भाऊची ओळख, त्यांची ओळख, त्यांच्यामुळे आपले माणसं इकडे भेटतात, ते अलगच खुशी आहे या गोष्टीची मेन म्हणजे. आणि धन्यवाद सचिन भाऊ जर तुम्ही हे व्हिडिओ पाहत असाल तर. आणि सचिन भाऊचे जे मित्र होते संजय भाऊ, त्यांना पण भेटलो आपण आणि आता सागर भाऊ आहेत यांना पण भेटायला चाललो. तर चला मित्रांनो जाऊया आता. आता इथून कमी जास्त तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर ते म्हणजे सिटी आहे की तिथं भाऊ आहे ना ऑन the way राहतात त्यांची, म्हणजे एका ठिकाणी नाही. त्यांनी बोलले जसं की मी ऑन the way आहे, तसं एका ठिकाणी नसतो, तर तुला म्हणजे नक्की मला कॉल कर तिथं आल्यावर मी तुला भेटतो. म्हणलं चालते चालते दादा, काही विषय नाही. तर चला मित्रांनो जाऊया आता. सगळं सगळं एक अलगच खुशी आहे, पण काही असो बाकी सगळ्या गोष्टीची. सायकल चालवतो तो की एन एच चौवेचाळीस रोड आहे आणि बघू शकता समोर केवढे केवढे मोठे मोठे विशालकाय डोंगर आहेत. हे बघा, काय माहिती कॅमेरामध्ये दिसत आहे की नाही दिसत आहे, पण समोर बघू शकता खूप वेरूळ गाव होतं, त्या गावामध्ये आपण आलो आणि त्या सरांची एक सागर सरांची एक दोन मीटिंग आहे. ते म्हणले की मीटिंग आहे म्हणले, सध्या तर नाही भेटू शकत, कारण की तो जसं मी त्यांना सांगलं होतं एक वाजेपर्यंत पोहोचीन, पण आता दोन वाजले, कारण की थोडं ऊन होतं त्यामुळे, आणि समजू शकतो मी पण काही विषय नाही. तर ते म्हणले तू म्हणजे चालत राहा, जर कन्याकुमारीपर्यंत कुठेही असलं तर इकडेच माझी ड्युटी आहे, मी तुला शंभर टक्के भेटतो. म्हणलं काही विषय नाही, म्हणलं चालते म्हणलं. तर चला आता रस्त्याने चाललो, बघू शकता रस्ता आणि तिथलं वातावरण एक नंबर आहे, चारही साईडनं सगळे सगळे डोंगर आहे. मित्रांनो हे बघू शकता इथं हजारोच्या संख्येनं या पवनचक्क्यात आणि ते दिसायला पण एवढ्या भारी वाटत आहे मित्रांनो, खरंच खूप छान दिसत आहेत ते मस्तपैकी. तर किती मोठ्या पवनचक्की इथं बघू शकता तुम्ही, खूप जास्त प्रमाणात. तर चला आपण एक इथं फोटो गिटो काढून निघू इथून. बघा, आणि सगळी थंडी हवा येऊ राहिली इकडे बघा, एक नंबर पवनचक्की. आपल्याला कुणाल ना एक लोकेशन पाठवलं होतं की त्या लोकेशनवरती जा, तिथं तुला राहायला जागा भेटेल. तर आपण बघू शकतो आता सिटीमध्ये आलो आणि एक तीन किलोमीटरच्या अंतरावरती जागा आहे की तिथं आपल्याला थांबायचं म्हणून आज. तर बघू आता तिथं जाऊन काय होते. तर तसं तर पुरा दिवस मस्त गेला, पण काही टेन्शन नव्हतं दिवसाचं. आणि परत सागर भाऊचा फोन आला होता, म्हणजे त्यांच्या माणसाचा फोन आला होता की कुठं आहे म्हणून लोकेशन गिकेशन मागलं आणि ते थोडे मीटिंगमध्ये होते दादा, तर त्याच्यामुळे ते म्हणले की येतील तुम्हाला भेटायला ते, पण आता थोडं कामामध्ये आहेत. म्हणलं ठीक आहे, काही विषय नाही, चालते म्हणलं. <clears throat> तर चला जातो आता त्या तिथं. इथं आलो आपण, हे बेंगोली आश्रम हे आहे ते. तर चला दोन मिनिट सायकल उभी करू आपण, त्याच्यासोबत बोलून घेऊ. समोर गेट आहे का समोर? हा समोर गेट आहे.
त्यांना विचारलं तर ते म्हणले सगळ्या रूम बुकिंग आहे आणि इथं फक्त हॉलमध्ये जागा आहे. तर हे आपल्याला हॉल दाखवू राहिले, बघू शकता आता. तर हॉलमध्ये थांबायला जागा म्हणते, तसं तर रूम तर नाही आहे इथं. बघू आता कुठं आहे तो हॉल. ओके, यहाँ पे सोने के लिए जगह और सेफ्टी नो प्रॉब्लम. ठीक आहे, चालते मित्रांनो. आता इथं झोपायसाठी जागा आहे, फक्त रूम नाही आहे म्हणतात ते. हाँ भैया जी, मैं क्या बोल रहा हूँ, अगर रूम होगी तो देखिए ना.
नहीं है, बुकिंग है सब.
हम्म? सब बुकिंग है. अरे यार, कितने रुपए में रूम मिलती है वैसे? हाँ
आएंगे.
ठीक आहे जी, ठीक आहे. इकडे मस्त खाली आलो आणि इथं सांगितलं त्यांना की इथं तुम्ही टेंट लावा की काही लावा चालते म्हणून. इ- इथं जे की जागा आहे हे बघू शकता, खाली सगळं पाणीच आहे. तरी बघा इथं अशी जागा आहे मोकळी आणि इथं कुठं पण टेंट लावलं तरी चालते, काही विषय नाही. तर विचार केला की इथं कोपऱ्यात टेंट लावू आता आणि आराम करू. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, ते की आपल्या कन्याकुमारीचा सगळा टोटली ब्लॉग असेल. तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.